Janhit T V News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
नांदणीनंतर अजून तीन मठांना हायकोर्टाने नोटीस पाठवली आहे. कोल्हापुरातील नांदणी गावातील महादेवी हत्ती जामनगर वनताराला पाठवण्यात आली आहे. तसेच हत्ती असलेल्या अजून तीन मठांना हायकोर्टाकडून नोटीस दिल्याची माहिती माध्यमातून मिळते. बेळगाव येथे असणाऱ्या श्री शांतीसागर दिगंबर जैन आश्रम आणि श्री करिसिद्धेश्वर मठ अलकनूर, गुरु महांतेश्वर स्वामी मंदिर बिचले यांच्याकडे असलेल्या हत्तीबाबत नोटीस बजावण्यात आल्याची माहिती मिळते. या आश्रमामध्ये, मठामध्ये, मंदिरामध्ये हत्तींचे हाल होत आहेत असं कर्नाटकच्या वन विभागाचं मत आहे. या प्रकरणी पर्यावरण कार्यकर्ते जी आर गोविंद यांनी जून दोन हजार पंचवीस मध्ये न्यायालयात जनहित याचिका दाखल केली आहे व लवकरात लवकर या हत्तींची तिथून सुटका व्हावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. कर्नाटकच्या उच्च न्यायालयाने प्रतिवादींना चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत हजर राहून उत्तर देण्याचे त्यांना आदेश दिले आहेत. याचिकेत शेडबाळची padya hatti, रायचूरची मेनका हत्ती व अलकूरचा dhruv hatti या तिन्ही हत्तींचे हाल होत असून या हत्तींची लवकरात लवकर सुटका करून त्यांना बंगळूर येथील बन्नेरघाट हत्ती पुनर्वसन केंद्रात हलवण्याची मागणी केली आहे. शेडबाळचा पद्म्या हत्तीला साखळदंडाने बांधल्याने तिच्या पायाला जखमा झाल्या आहेत. तिला पंधरा तासापेक्षा जास्त वेळ बंदिस्त जागेत बांधलं जात आहे. विनापरवानगी मिरवणुकीत तिला लोकवस्तीमध्ये फिरवलं जात आहे असे याचिकेत नमूद केलं आहे. मेनका हत्तीला ज्या साखळदंडाने बांधतात त्याला खिळे लावले आहेत. ते खिळे तिला सतत टोचतात, त्यामुळे तिला प्रचंड अशा वेदना होत आहेत. ध्रुव नावाच्या हत्तीलाही जखमा झाल्या आहेत, त्याला गँग्रीन सारखा आजार होण्याची शक्यता आहे असे फोटो याचिकेमध्ये याचिकेसोबत जोडले आहेत. ध्रुव हत्तीने तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या माहुताचा जीव घेतला असल्याचेही याचिकेत माहिती दिली गेली आहे. पर्यावरण तज्ज्ञ व हत्ती संवर्धक कार्यकर्ते जी आर गोविंद यांनी ही याचिका दाखल केली आहे. कोल्हापुरातील नांदणी गावामधील या मठातील ह- महादेवी हत्तीनंतर या तिन्ही हत्तींचं काय होणार याकडे सर्वांचंच लक्ष आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण बातम्यांसाठी जनहित टीव्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Janhit T V News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.